आता हिवाळा लागला की आमच्या इकडे चौकात चौकातनी शेकोटी राहते.
असं.
आम्ही म्हणतो त्याला ताप ताप, कोणी आकटी म्हणते आमच्या इकडे.
हां. हां हां हां.
आता सकाळी पोट्ट्यानं पेटवली शेकोटी, ताप बसलो तापत, पोट्टे पोट्टे आमचे.
असं. हे. हां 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 हां.
आता गोष्टी चालू होत्या, कोणाची गव्हाची वाई झाली का रे, कोणाचा गव्हा हरभऱ्याचा उदीम झाला का रे, अशा आमच्या गोष्टी चालू होत्या.
असं. असं. अरे चीन.
आता अशा गोष्टी तर साहजिकच चालणार ना बा.
खरं आहे.
हा सीझनच ते आहे आमचा आता. हे बा आता आम्ही गव्हाचं रान साफ करून राहिलो नांगर टाकासाठी.
असं. असं.
हां, तर आला ना एक कुटण्या तिथं. कुटण्या म्हणजे कोण? हां, ज्यानं पाच एकर सोयाबीन पेरलं, एक लाख रुपये लावले आणि कालच तीन हजार रुपयानं पंचवीस क्विंटल झालेलं सोयाबीन विकून आला. होतं जरासं डॅमेज, पण तीनच हजारानं. हा, तर कुटण्या म्हणजे आमचा बोंटी बुवा. हा, मग आता तुम्हाला तर माहीत आहे, बोंटी बुवा म्हटलं आपला इलेक ग्रामपंचायतच्या इलेक्शनमधला कट्टर दुश्मन, तेच हाणामारीवर येणारा. पण शेवटी करता काय शेजारी वय. आला तर आला, बसा तर त्यानंही त्याचं सांगायचं, त्याच्या वावरातनी गहू राहते, चेना राहते, नाही ते नाही. अं. चालू केला कुटनपणा. आता कुटनपणा कसा? कुटनपणा चालू केला बिहारवरून. हा, कशी बसली बिहारमध्ये, कशी बसली बिहारमध्ये. आता माया काय घेणं देणं? हा, आता माया जे कल्ला करणं असते, मी जे बोंबलतो याचंच तीन हजारानं खपलं नाही पाहिजे, सहा हजारानं खपलं पाहिजे, म्हणून बोंबलणं असते आपलं चालू. हा, यानं कुटनपणा चालू केला बोंटी बुवानं आमच्या, म्हणजे कशी बसली बिहारमध्ये. आता तुम्हीच सांगा, पाच चक्कर वावर पेरलं सोयाबीन, हा एक लाख रुपये लावले गड्यानं, हा झालं पंचवीस क्विंटल. लय मेहनत घेतली, लय मेहनत घेतली, पैसे लय लावले, मला माहीत आहे. एकरी वीस हजार रुपये लावले. आता पंचवीस क्विंटल सोयाबीन इकलं तीन हजारानं, आले पंच्याहत्तर हजार.
असं.
हा, म्हणजे एक लाख लावले, पंच्याहत्तर हजार आले, मुदलात पंचवीस हजार रुपये घाटा खाल्ला गड्यानं.
हां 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 हां.
अन आता गहू चेना पेरासाठी मजबुरीनं इका लागलं.
असं.
हा, आता त्याच्यातनी गहू चेना पेरणं होते आणि बुवाले भजाले उरत नाही. हा, भजाले काय, बुवाले चड्डी बी घालत नाही ढुंगणाची. हा, मुदलात पंचवीस हजार रुपये घाटा खाल्ल्यानं बुवाचा नाळा ढिला झाला. हा, तरी बुवाले एवढा असुरी आनंद आहे बिहारचा. आणि सकाळी सकाळी रामपार्या माया संग कुटनपणा करायला. माया कुटन करा पणा करून काय फायदा आहे सांगा बरं तुम्ही. हा, अरे माया बोंबलणं अजूनही सांगतो, माया बोंबलणं कायच्यासाठी का तुया आठ हजार रुपये नऊ हजार रुपये क्विंटलचं तीन हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन खपलं नाही पाहिजे.
खरं आहे.
हा, त्या कापसाले दहा बारा हजार रुपये भाव भेटला पाहिजे म्हणून मी बोंबलतो.
असं.
पण याले असुरी आनंद, हा याचा असुरी आनंद वेगळाच. वा रे वा.